नमस्कार, संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी आहे म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली महत्त्वपूर्ण घोषणा. उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात म्हाडाच्या गृहनिर्माण सोडती दरम्यान मोठ्या योजना जाहीर केल्या. म्हाडाने आगामी पाच वर्षात आठ लाख घरे बांधण्याचं लक्ष्य ठेवलंय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वांसाठी घरे या स्वप्नाचा चालना देण्यासाठी हे पाऊल उचललं जात आहे. या कार्यक्रमात म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण मंडळाने दोन हजार एकशे सत्तेचाळीस सदनिका आणि एकशे सतरा भूखंडाची संगणकीय सोडत जाहीर केली आहे. यावेळी गृहनिर्माण धोरणाबाबतही माहिती देण्यात आली आहे. परवडणारी घरे, भाडेतत्वावरील घरे, ज्येष्ठ नागरिक, महिला, नोकरदार, विद्यार्थी यांच्यासाठी वसतिगृह आणि गिरणी कामगारांसाठी घरे उभारण्यावर सरकारचा भर राहणार आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट क्लस्टर डेव्हलपमेंट प्रकल्पाबाबतही एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठा क्लस्टर पुनर्विकास प्रकल्प ठाण्यात राबवण्यात येत असून त्याद्वारे हजारो घरे उभारली जाणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर ए आणि म्हाडाचे रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्याचे प्रयत्नही सुरू आहे. याशिवाय नवीन गृहनिर्माण धोरणाअंतर्गत विकास नियंत्रण नियमावलीत बदल प्रस्तावित केलाय, ज्यामुळे दर्जेदार आणि परवडणारी घरे अधिक प्रमाणात उपलब्ध होणार आहे. भाडेतत्वावरील घरे उपलब्ध करून देण्यासाठीही धोरणात सुधारणा केली जाणार आहे. म्हाडाच्या गृहनिर्माण योजनेबाबत अधिक अपडेटसाठी पाहत रहा संध्या न्यूज.